सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहराला जोडणाऱ्या रस्त्यांचं काम जोरात सुरू आहे. दोनच दिवसांपूर्वी महासत्ता चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापर्यंतच्या रस्त्यासाठी राज्य सरकारनं मोठा निधी मंजूर केलाय. या अनुषंगानंच आमदार राहुल आवाडे यांनी आज महासत्ता चौक परिसरातील अतिक्रमण आणि चौकाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. इचलकरंजी शहर हे देशात, राज्यात वस्त्रनगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये यंत्रमाग उद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं जगातून, देशातून व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात इथं येत असतो. पण शहरामध्ये प्रवेश करतानाच रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे मात्र समजत नाही. या अनुषंगानंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते महासत्ता चौकापर्यंतच्या रस्त्यासाठी राज्य सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी भरीव निधी मंजूर केला आहे. या अनुषंगानंच आमदार राहुल आवाडे यांनी आज महासत्ता चौक परिसरात येऊन महापालिकेचे अधिकारी बोलवून घेऊन चौकाची पाहणी केली आणि योग्य त्या सूचना केल्या. जे अतिक्रमण मध्ये येत आहे ते अतिक्रमण म्हणून काढून घेण्यासाठी अतिक्रमण पथकाला सूचना करण्यात आल्या. तसंच या चौकात मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्याचं, रस्त्याचं रुंदीकरण करण्याचं काम सुरू करण्यात यावं अशाही सूचना केल्या. यावेळी तिथं असलेल्या रिक्षा स्टॉप, चहाच्या टपऱ्या काढून घेण्याचे आदेशही देण्यात आलेत. जे अतिक्रमणधारकांनी रस्त्यामध्ये अतिक्रमण केले तेही लवकरात लवकर काढून घेतलं जाईल असं आश्वासन अतिक्रमणधारकांनी केलं आहे. महासत्ता चौक आता मोकळा श्वास घेऊन या ठिकाणी मोठा चौक होईल आणि वाहनधारकांना वाहतूक कोंडीच्या समस्येपासून सुटका होईल. इचलकरंजी सांगली रोड तसंच नृसिंहवाडीला जोडणारा हा महासत्ता चौक म्हणून याची एक मोठी ओळख आहे. आता मोठ्या प्रमाणात या चौकाचं रुंदीकरण केल्यानंतर शहराच्या वैभवात आणखी एक मोठं पाऊल पडणार आहे. त्यामुळे आमदार आवाडे यांच्या कामामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होऊ लागले. या पाहणी दरम्यान आमदार राहुल आवाडे आणि महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते.